वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधी स्थळावर 2 दिवसीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे आज उद्घाटन करण्यात आले. यवतमाळच्या घाटंजीमध्ये 15 ते 16 फेब्रुवारी या 2 दिवसीय खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. घाटंजीतील कॉटन मार्केटजवळ आयोजित करण्यात आलेल्या खंजेरी भजन स्पर्धेचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सचिन पारवेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पद्माकर ठाकरे, मधुकर निस्ताने, मोरेश्वर वातिले, अनंत नकाते, संजय गोडे, होमदेव किनाकेसह मान्यवर उपस्थित होते. आयोजित खंजेरी भजन स्पर्धेत 14 भजन मंडळी सहभागी झाले. खंजेरी भजन स्पर्धेत पहिल्या येणाऱ्या भजनी मंडळाला 11,000ची रोख बक्षीस असून 13 बक्षिसांचं आयोजन करण्यात आलं आहे. विश्वस्नेह फाउंडेशन, राष्ट्रनिर्माण विचारधारा तथा गुरुदेव सेवा भजनी मंडळ घाटी घाटंजी यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.
असंच या ठिकाणी जे संभापुरे सर माझ्या स्थानाबद्दल मी त्यांच्या सेवा मंडळाला काही मदत होईल, मी निश्चित या ठिकाणी आपल्या सर्व आदरणीय मंच, गुरुदेव सेवा मंडळाचे सगळे सदस्यगण, या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आम्हाला पारवेकर परिवाराला मोठ्या प्रमाणात आशीर्वाद होता. माझ्या आजोबापासून, आबासाहेबापासून माझ्या मी प्रार्थना करतो, मला आपल्या कोणत्या कार्यात मला मदत करता आले ते माझं भाग्य समजतो आणि मला या कार्यक्रमाला बोलावलं त्याबद्दल मी माझं भाग्य समजून मी माझे उद्घाटनावर आणि माझ्या दोन शब्दावर मी विराम करतो. जय गुरुदेव.